श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज आपण एका स्वामी भक्त ताईचा अनुभव ऐकणार आहोत. हा अनुभव कुठल्याही पुस्तकात नाही, हा अनुभव आहे श्रद्धेचा आणि स्वामींच्या कृपेचा. चला तर मग ताईच्या शब्दात हा अनुभव ऐकूया. स्वामी भक्तांनो नमस्कार. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातला असा अनुभव सांगणार आहे जो मी आजही आठवला की अंगावर काटा येतो. मी हा अनुभव खोटा सांगूच शकत नाही, कारण त्या दिवशी जर स्वामी समर्थ माझ्या पाठीशी उभे नसते तर मी आज इथे तुमच्याशी बोलतच नसते. माझं नाव सो माया. मी एका छोट्याशा गावातून आहे आणि लग्न होऊन शहरात आले. घरात सगळं ठीक होतं, पण माझ्या आयुष्यात एक काळ असा आला की मी आतून पूर्णपणे तुटले होते. कारण माझ्या नवऱ्याची नोकरी गेली होती, घरात खर्च वाढत होता आणि सर्वात मोठं म्हणजे माझ्या मुलाला वारंवार ताप येत होता. डॉक्टर म्हणत होते व्हायरल आहे, पण मला आई म्हणून आतून वाटत होतं की काहीतरी वेगळं आहे. मी फार धार्मिक नव्हते, पण माझ्या सासूबाई स्वामी समर्थांच्या खूप भक्त. त्या रोज सकाळी उठून स्वामींचा फोटो समोर ठेवून दिवा लावायच्या, धूप लावायच्या आणि म्हणायच्या, स्वामी समर्थ आहेत, काळजी करू नकोस. मी फक्त ऐकायचे, पण मनात खूप प्रश्न असायचे. स्वामी आहेत तर मग आमचं दुःख का संपत नाही? स्वामी आहेत तर माझ्या मुलाला त्रास का होतो? स्वामी आहेत तर घरात इतकी चिंता का? एक दिवस माझ्या मुलाचा ताप इतका वाढला की आम्हाला त्याला रात्रीच हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागलं. रात्र होती, साधारण 11 वाजत आले होते. नवरा घाबरलेला, मी घाबरलेली आणि माझं बाळ माझ्या खुशीत अगदी गरम होऊन शांत पडलेलं. आमच्याकडे स्वतःची गाडी नव्हती, ॲटो मिळत नव्हता. त्या रात्री थंडीही होती आणि रस्तासुद्धा जास्त सुरक्षित वाटत नव्हता. मी सासूबाईंना फोन केला. त्या म्हणाल्या, माया, घाबरू नकोस, स्वामींचं नाव घे, मी लगेच येते. पण त्या वयस्कर, त्यांना येणं कठीण. आम्ही शेवटी बाहेर आलो आणि रस्त्यावर उभं राहिलो. त्या क्षणी मी पहिल्यांदा मनातून म्हणाले, स्वामी समर्थ, माझ्या बाळाला वाचवा, मला मार्ग दाखवा. आणि स्वामी भक्तांनो, खरं सांगते, ज्या क्षणी मी ते नाव घेतलं त्याच क्षणी समोरून एक पांढऱ्या रंगाची कार हळूच येऊन थांबली. ड्रायव्हरने काच खाली केली आणि अगदी शांत आवाजात म्हणाला, हॉस्पिटलला जायचं आहे का? मी घाबरले, कारण रात्रीच्या वेळी कोण विश्वास ठेवणार? पण त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा शांतपणा होता. डोळ्यात भीती नाही, वाईटपणा नाही, फक्त आपुलकी. माझा नवरा म्हणाला, हो, मुलाला ताप आहे. तो माणूस म्हणाला, बसून घ्या, वेळ घालू नका.
स्वामी भक्तांनो, मी तुम्हाला सांगते, आम्ही दोघं त्या गाडीत बसलो आणि माझं बाळ माझ्या कुशीत होतं. तो माणूस इतका सावकाश आणि व्यवस्थित गाडी चालवत होता, जणू काही त्याला रस्ता नाही, आमची अवस्था दिसत होती. गाडी चालू असताना माझं मन अजूनही घाबरत होतं. मी मनातच स्वामींचा जप करत होते, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. थोड्या वेळाने त्या माणसाने स्वतःहून विचारलं, तुम्ही स्वामी समर्थांचे भक्त दिसता. मी एकदम चकित झाले. मी तर काही बोललेच नव्हते. मी म्हणाले, कसं ओळखलं? तो हलकसं हसला आणि म्हणाला, अडचणीत माणूस जेव्हा देवाला हाक मारतो तेव्हा त्याच्या आवाजात वेगळाच सूर असतो. हे ऐकून माझ्या डोळ्यात पाणी आलं. आम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. तो माणूस गाडी पार्क करून आमच्यासोबत आतपर्यंत आला. डॉक्टरांना लगेच बोलावलं. रिसेप्शनवर प्रक्रिया झाली आणि माझ्या मुलाला तात्काळ इंजेक्शन सलाईन लावली. डॉक्टर म्हणाले, जर अजून 20-25 मिनिट उशीर झाला असता तर त्रास वाढला असता. स्वामी भक्तांनो, माझं काळीजच थांबलं. मी त्या माणसाकडे पाहिलं. तो शांत उभा होता, जणू काही त्याला काहीच फरक पडत नाही. पण मला त्याच्यामुळेच माझं बाळ वेळेत हॉस्पिटलमध्ये पोहोचलं हे स्पष्ट दिसत होतं. मी त्याला म्हणाले, काका, तुम्ही देवदूत आहात. तुमचं नाव काय? तुमचा नंबर द्या, मी तुमचे पैसे देते. तो लगेच म्हणाला, पैसे नको, फक्त तुमचं बाळ बरं होऊ दे. मी आग्रह केला, नवऱ्यानेही आग्रह केला, पण तो म्हणाला, तुम्ही स्वामींचं नाव घेतलं ना, बस, माझं काम झालं. मला हे वाक्य ऐकून धक्का बसला. मी विचारलं, तुम्ही कुठे राहता? कसं भेटू तुम्हाला? तो म्हणाला, स्वामींच्या मंदिरात भेटेल. आणि स्वामी भक्तांनो, इथंच खरी गोष्ट सुरू होते. माझं बाळ थोडं स्थिर झालं. डॉक्टरांनी 2 तास निरीक्षणाखाली ठेवलं. आम्ही सुटकेचा श्वास घेतला. मी बाहेर आले आणि त्या माणसाला शोधायला लागले. कार तिथे होती, पण तो माणूस दिसत नव्हता. मी हॉस्पिटलच्या गार्डला विचारलं, इथे एक पांढऱ्या गाडीतून आलेले काका होते, कुठे गेले? गार्ड म्हणाला, कुठले काका? इथे तर तुम्हीच धावत आलेले दिसलात, कोणीच सोबत नव्हतं. मी म्हणाले, नाही, आम्हाला कारने आणलं. गार्ड हसला, मॅडम, आज रात्री इथे कारमधून कोण आलेच नाहीत, CCTVमध्ये दिसेल पण. माझ्या अंगावर काटा आला. मी लगेच बाहेर गेले. जिथे कार होती तिथे काहीच नव्हतं, ना कार, ना ड्रायव्हर, ना कुणाची पावलं. मी अक्षरशः घामाघूम झाले. मी नवऱ्याला सांगितलं. तो म्हणाला, तू घाबरली असशील म्हणून असं वाटलं असेल. पण मला खात्री होती. मी त्या माणसाला पाहिलं होतं, त्याचा आवाज ऐकला होता, त्याच्या हाताने रिसेप्शनवर पेन दिला होता. हे स्वप्न नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही घरी आलो. सासूबाईंनी स्वामींच्या फोटोसमोर दिवा लावला आणि म्हणाल्या, स्वामींनीच मदत केली, मी तुला काल सांगितलं होतं.
मी म्हणाले, आई, खरंच स्वामी आले होते का? त्या हसल्या आणि म्हणाल्या, स्वामी कधी थेट येतात, कधी माणसाच्या रूपात, पण भक्ताला एकटं सोडत नाहीत. स्वामी भक्तांनो, मला त्या दिवशी पहिल्यांदा समजलं, देव म्हणजे फक्त फोटो नाही, देव म्हणजे फक्त मंदिर नाही, देव म्हणजे अनुभव आहे. आणि स्वामी समर्थ तर भक्तांच्या हाकेला धावून येतात. त्या दिवसापासून मी रोज सकाळी उठून स्वामींच्या फोटोसमोर बसते, एक ओळ म्हणते, स्वामी समर्थ, माझ्या घरावर कृपा ठेवा. माझं बाळ आज पूर्णपणे ठीक आहे, नवऱ्याला नोकरीही मिळाली आणि माझं मन जे आधी घाबरत होतं, आज स्वामींच्या नावाने मजबूत झालंय. स्वामी भक्तांनो, तुमच्याही आयुष्यात अशी मदत झाली असेल तर कमेंटमध्ये स्वामी कृपा लिहा. तर बघितलं स्वामी भक्तांनो, असा हा आजचा ताईंचा अनुभव होता. अक्षरशः हा पूर्ण अनुभव ऐकून माझ्याही अंगाला शहारे आले. तर स्वामी भक्तांनो, आजचा हा आपला ताईंचा अनुभव इथं संपवतो आणि आपला व्हिडिओही इथं संपवतो. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सोबतच आपल्या प्रियजनासोबत शेअर करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.